नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आदिवासी भागात 1000 साड्या, 80 किलो चिवडा, 50 किलो मिठाईचे वाटप. गुलाब कृष्ण प्रेमसेवा ट्रस्टचा प्रशंसनीय उपक्रम. गुलाब कृष्ण प्रेमसेवा ट्रस्ट अकोट यांच्या वतीने हरिभक्त परायण श्री सुनील महाराज लांजूरकर, वेदांत महाराज, वैष्णव महाराज तसेच ट्रस्टचे अध्यक्ष हरिभक्त परायण किरणमयी लांजूरकर यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी भागात सेवाकार्य राबवण्यात आले. या सेवाकार्यात एकूण 1000 साड्या, 80 किलो चिवडा, 50 किलो मिठाईचे वाटप करण्यात आले. स्थानिक नागरिक, भक्तगण आणि कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हे वाटप मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सेवा म्हणजेच ईश्वर सेवा या भावनेतून कार्य होत असल्याने हरिभक्त परायण श्री सुनील महाराज लाजूरकर यांनी म्हटलेलं आहे. आपलं असंच सगळ्यांचं प्रेम आणि सहकार्य नेहमी लाभत राहो हीच प्रभूचरणी प्रार्थना असंही त्यांनी नमूद केले. या प्रसंगी जय गुलाब बाबा, जय गुरुदेव अशा जयघोषात परिसर भक्तिमय झाला होता. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी नीलकंठ वसू पाटील, अकोला.